नेवासा ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर करण्यासंदर्भात शासनानं काढलेली अधिसूचना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती AV Nirgude आणि न्यायमूर्ती VL Achaliya यांनी रद्द केली आहे. दीपक गायकवाड आणि सतीश गायके यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्यानुसार नेवासा ग्रामपंचायतीची लोकसंख्या 22,500 असून पूर्वी 1 मार्च 2014मध्ये शासनानं अधिसूचना काढून हरकती मागवल्या होत्या. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2015 रोजी नेवासा नगरपंचायत म्हणून घोषित केले. तसंच त्याच अधिसूचनेद्वारे नेवासा ग्रामपंचायतीच्या हद्दी वगळून ग्रामपंचायत जिल्हा परिषद क्षेत्रातून वगळण्यात आलं होतं. त्याच दिवशी नेवाशाच्या तहसीलदारांना प्रशासक म्हणून नेमण्यात आलं. अर्जदारातर्फे यासंदर्भात आक्षेप घेण्यात आला. तर याविषयी याचिकाकर्ते दीपक गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
आपल्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 22,500 असून पूर्वी 1/3/14 रोजी नोटिफिकेशन काढून सर्व हरकती मागवल्या होत्या. अंतिम नोटिफिकेशन 17/11/15 रोजी काढली होती आणि नेवासा हे गाव मुख्य ऑफिस नगरपंचायत म्हणून घोषित करण्यात आले होते. तसेच तहसीलदारांनी प्रशासक म्हणून दिनांक 27/11/2015 रोजी चार्जसुद्धा घेतलेला होता. त्याविरोधात आपण उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. 4 डिसेंबर 2015 साली 4 डिसेंबर 2015 याचिका दाखल केली होती. तर आपण हरकत अशी घेतली होती की जे लोकल न्यूजपेपर असतात त्या लोकल न्यूजपेपरमध्ये हे नोटिफिकेशन प्रसिद्ध होणं गरजेचं आहे. या एका मुद्द्यावर आपण हरकत दाखल केली होती. तर तसंच आपली जी लोकसंख्या आहे ही शेती आणि शेतीचे जे जोडधंदे आहेत त्या व्यवसायावर अवलंबून आहे. तसेच आपल्या इथं MIDC नाही आहे, परत नोकऱ्यांचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं शासनाने कलम 341 विचारात घेतलेले नाही. तसेच आपल्या नेवासा शहराच्या आसपास 25 किलोमीटरवर कुठेही नगरपालिका नाही आहे. एवढे सारे आपण मुद्दे उपस्थित केले होते. तसेच न्यायालयाने वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देऊन हरकती बोलवल्या नाही या एकमेव मुद्द्यावर शासनाची कृती ही बेकायदेशीर ठरवलेली आहे. तसेच तहसीलदार नेवासा यांचा प्रशासक म्हणून नेमलेला आदेश देखील रद्द केलेला आहे. आपल्या याचिकेतर्फे ॲडव्होकेट विजयकुमार सपकाळ, ॲडव्होकेट आदिनाथ जगताप आणि ॲडव्होकेट विजय जगताप यांनी काम बघितलेले आहे.
दरम्यान नेवाशापासून 25 किलोमीटर अंतरावर कुठलीही महानगरपालिका नाही. उच्च न्यायालयानं सर्व मुद्द्यांचा विचार करून वर्तमानपत्रात प्रसिद्धी देऊन हरकती मागवल्या नाहीत. या एकाच मुद्द्यावर शासनाची कृती बेकायदेशीर ठरवली. तसंच नेवाशाच्या तहसीलदारांची प्रशासक म्हणून नियुक्ती करणारा आदेशही रद्द केला. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट विजयकुमार सपकाळ, ॲडव्होकेट आदिनाथ जगताप आणि ॲडव्होकेट विजय जगताप यांनी तर शासनातर्फे ॲडव्होकेट विठ्ठल दिघे यांनी काम पाहिलं. अशीच दुसरी एक याचिका समर्पण फाउंडेशनतर्फे डॉक्टर करणसिंग घुले यांनी खंडपीठात दाखल केली होती. त्यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ विनायक दीक्षित आणि ॲडव्होकेट विजय देशमुख यांनी काम पाहिलं. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी अमित मापारी, नेवासा.